तर मित्रांनो, आज आपण उद येथे आलो आहोत, विठ्ठल नानांच्या गोठ्यावर आलो आहोत आणि आज नानांच्या गोठ्यावर मुंबईवरून नंदी आलेले आहेत. तर आपण आज दादांचा परिचय घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
दर्शन म्हात्रे.
कुठून आलाय आपण?
आम्ही कल्याण, मुंबई कल्याणवरून आलो.
उद्या हिंद केसरी पेडगावचं मैदान आहे. सर्व नंदी लांबून लांबून यायला लागलेत. तुम्ही आज विठ्ठल नानांच्या गोठ्यावर आला आहात. कसं काय नियोजन झालं इकडे यायचं?
आज विठ्ठल नानांचा वाढदिवस आहे आणि विठ्ठल नानांची आमची ओळख 2 वर्षापासून एक आम्ही इकडनंच पुसेगावच्या मैदानात चाललो होतो, तर गोठा बघितला म्हणून आम्ही थांबलो.
हा. हा. हा.
नाना आले, नानांची ओळख झाली, नानांचे घरचे, त्यांचे वडील, आई वगैरे सगळ्यांची एकदम म्हणजे एकदम असं आमचं झालं की एकदम घरचे संबंध. फक्त नानांना फोन केला की आम्ही पेडगावला येतोय. नाना बोलले या, आपल्या गोठ्यावर जागा आहे सगळं, काहीच तुम्ही टेन्शन घेऊ नका, बिंदास या. आज आम्ही जवळजवळ 30 ते 35 जण आलो दोन नंदी घेऊन.
म्हणजे मित्रांनो बघू शकता नानांचं म्हणजे एवढं मोठं मन आहे की मुंबईवरून नंदी आलेत हे, इकडे या म्हणले, सर्व सोय केली आहे. कसं काय, तुम्ही कोणत्या कोणत्या नंदींना घेऊन आलाय?
हा आहे बबड्या,
हा.
दीपिका गुरुनाथ मुंडे.
दीपिका गुजरात मुंडे आगासन, आणि तो आहे सोन्या पंडित म्हात्रे गोलवली.
बर. हा. बर. ही जोडी उद्या पळणार आहे का?
ही जोडी पळणार आहे मुंबईमध्ये, पण हीच जोडी पळते आमची घरची जोडी.
आणि उद्या गट क्रमांक कोणता आहे तुमचा?
1 नंबर गट क्रमांक आहे, 1 नंबर तासात गाडी पळणार आहे.
म्हणजे आज जे 9 लॉट झाले त्यात 1 नंबर गट आणि 1 नंबर तास तुमच्याच नावाने निघाले.
1 नंबर तासात. हो हो,
म्हणजे थोडक्यात तुमच्याच
उद्घाटनच आमच्याने झाले.
कसं धाकधूक काय आहे उद्या मैदानाची?
काय नाही, धाकधूक आहे आमच्या बैलांवर, दोन्ही बैलांवर, दोन्ही नंदींवर आमचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला त्यांनी आम्हाला कधीच तडा लावून दिला नाही दोन्ही नंदींनी.
आणि ड्रायव्हर कोण असणार आपलं?
ड्रायव्हर आमचा कुटावलीचा रुकुम, मुंबईचाच ड्रायव्हर आहे रुकुम म्हणून, कुटावली पनवेल तोच.
नानांना भेटला इथं आला तुम्ही?
हो
काय आज वाढदिवस आहे, शुभेच्छा वगैरे?
हो, केक कापला आम्ही, शुभेच्छा दिल्या, सकाळी आल्याला शुभेच्छा दिल्या.
कसं वाटतं इकडचं वातावरण, आता हिंद केसरी मैदानाचं वातावरण असं वाटतंय तुम्हाला इकडे आल्यावर?
खूप खूप छान वातावरण आहे की असं वाटतंय की आमचं घरच आहे. आनंदनी आम्हाला एवढा प्रेम दिला ना की असं वाटतं घरी आल्यासारखं वाटतंय आम्हाला. असं नाही वाटत की आम्ही कुठे बाहेर आलोय, वरती घाटावर चाललोय, असं वाटतंय आम्ही आमच्या घरी आहे.
आणि ही जोडी मुंबईला पळते कंटिन्यू.
हीच जोडी मुंबईला पळते.
काय सांगाल या जोडीचा इतिहास काय सांगाल?
2025च्या या सीझनला 12 गाड्यांमध्ये फक्त एक गाडी पडली आहे, 11 गाड्या झाल्या.
हा. बर.
नंबरमध्ये गाडी पडते मुंबईमध्ये.
आणि घाटावर कधी पळाले तिकडे काय?
घाटावर आता एक कर्जतचं मैदान झालं आता, पण सभापती उपसभापती केसरी, तर तिथे गटपास झालेला 68 मध्ये, पण पाऊस पडल्यामुळे काय पुढे काय मैदान झाला नाही.
हा हा. हा हा. ओके. हा हा हा. हा बरोबर.
तिथे पण चांगली गाडी, म्हणजे नंबरातल्या मुंबईच्या गाड्या होत्या, त्याच्यामध्ये 3 छकडे गाडी मागं पळत होती, तेवढं कव्हर करून आमची गाडीने स्वतःमध्ये निर्णय घेतला.
हा.
शेठ, आता तुम्ही इकडं घाटावरती आलाय. विठ्ठल नानांचं आणि तुमचं कॉन्टॅक्ट कसं झालं होतं, म्हणजे कसे संबंध आले?
कसं आहे, पेडगावला आम्ही फक्त मैदान बघायला आलेलो.
हां.
इकडनं ह्याच रस्त्यातनं चाललेलो आम्ही घराच्या बाहेर ना, गोठा दिसला. सकाळचा काहीतरी 4:30-5चा टाइम होता.
तो पण पहाटे पहाटे होतो आम्ही.
पहाटे पहाटे फक्त गोठा बघितला, आम्ही थांबलो.
हं.
तेव्हा नानांकडे सर्जा आणि सुंदर असायचा.
बर, हां.
त्यावेळेस आम्ही बाहेर थांबलो, त्यांनी आम्हाला बसायला दिलं, चाय नाश्ता.
हं.
बोले तुम्ही जाऊ नका, इथेच थांबा, आंघोळ वगैरे करा तुम्ही.
हां.
ते तेवढीच आमची फक्त एक एक म्हणजे एक माणुसकी बोलतात ना, एक माणुसकीची ओळख.
हां, हां. बर.
तिथून आमचं म्हणजे मुंबईला नाना आले की आमची भेट होते, आम्ही इकडे आलो की नानांची आमची भेट होते.
हां. हां.
तिथून आमचं म्हणजे एकदम फोनवर घरच्यांशी, वडिलांशी वगैरे एकदम ते फोनवर कॉन्टॅक्ट कंटिन्यू असतो.
हं.
इकडे येण्यासाठी फक्त आम्ही एक कॉल केला की आम्ही येतो, बिंदास या.
बरोबर. आता तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, चालता वेलता नानांची गाठभेट झाली होती आणि नाना तुम्हाला माहीतच असेल, या बैलगाडी क्षेत्रामध्ये नानांनी भरपूर नाव कमवले, भरपूर लोक कमवले. त्याचं जिवंत उदाहरण तुम्ही समोर बघताय. आता तुम्ही सकाळपासून बघितलं असाल, तुम्ही आल्यापासून नानांच्यावर प्रेम करणारे एवढे लोक, किती लोक येतात जातात, काय सांगाल?
सकाळी 6 वाजता आम्ही इथे पोहोचलो. 6 वाजल्यापासून नाना, नानांचे वडील, सगळे घरचे सगळं आम्ही म्हणजे जे लागेल ते आम्हाला घरातनं भेटतं, जे पाहिजे ते जेवणापासून सगळं आम्ही सगळं इथेच बनवलं.
हां. बरोबर. हां, हां.
सगळं आम्हाला इथेच भेटलं. काय आम्हाला कुठून काय आणायची गरज नाही पडली. ते झालं की त्यांना वाडा की कडबा काय आणायला लागले नानांनी, त्यांनी आम्हाला काहीच आम्ही घेऊन नाही आलो. सगळं नानांनी आम्हाला इथे दिले.
बरं. मग आता कुठंतरी नानांचा एवढा अनुभव आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये, सप्त हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर म्हणून त्यांचं नाव आहे. तर नानांच्या ह्याचा अनुभवाचा तुम्हाला काही फायदा होतो का?
हो, काही आम्हाला कधी काय वाटलं गाडी आमची काय कधी बैल कमी पडतो तर आम्ही नानांना कॉल करतो, ते आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतात.
हं. हं.
नक्कीच दादा, उद्या पेडगावचं मैदान होतं आणि पहिलाच गट तुमचा आहे आणि पहिल्याच गटाला पहिल्या तासावरून तुमची गाडी आहे. नक्कीच उद्या ही गाडी चांगली तुमची पळेल ही तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि एक गोष्ट, हाच दिवस होता तेव्हा आमच्या रणजित निंबाळकर सर आमच्या जोडीला होते आणि हीच लास्ट भेट होती आमची.
हां. हां. बरोबर.
आता एक वर्ष झाले आणि पाठच्या त्याच्या एक आज 2 वर्ष अगोदर
बर. हां.
हां.
तेव्हा आता आमच्यासोबत फोटो बिटो काढले, एकत्र बसलेलो आम्ही.
हां.
ही लास्टची भेट होती फक्त. आता एक वर्ष झाले
नक्कीच दादा.
हं.
आणि त्यांच्यामुळे आम्ही जास्ती क्लोज झालो नानांशी पण.
हां.
आणि नानांनी आम्हाला ते प्रेम दिला ना, तर भरपूर दिला प्रेम.
हां.
नक्की दादा, रणजित सरपंच सगळ्यांच्या सदैव स्मरणात राहतील. शुभेच्छा दादा तुम्हाला.
नाही असं माणूस होणार पण नाही कधी.
बरोबर.